आपण पाहत आहात एम चोवीस तास.
आम्ही सगळेजण एकत्रित असताना पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊस पट्ट्यामध्ये शेतकरी चळवळीची जी ताकद होती ती आता राहिली नाही, थोडी क्षीण झाली, ही गोष्ट खरी आहे. आणि त्यामुळं कारखानदार मस्तवाल झाले. चळवळीचा कारखानदारांवर अंकुश होता, त्यामुळं आर्थिक शिस्त लागत होती, ऊसाला दरही मिळत होता आणि कारखाने व्यवस्थित चालत होते. परंतु आता चळवळीची ताकद या पट्ट्यात कमी झाल्यामुळे कारखाने मस्तवालपणे वागतायत. परंतु माझी शेतकऱ्याच्या तरुण पोरांना विनंती आहे की या भागातल्या तरुण पोरांनी स्वतः आता पुढं आलं पाहिजे, कारण एखादा नेता थांबला म्हणून चळवळ थांबता कामा नये. नवीन पोरांनी पुढं आलं पाहिजे, चळवळीची सूत्र हाती घेतली पाहिजे आणि हा जो स्पेस आहे चळवळीचा हा भरून काढला पाहिजे. काळ काही कोणासाठी थांबत नाही. आता नवीन लोक पुढे आले पाहिजे, नवीन लोकांनी चळवळ हाती घेतली पाहिजे.
सध्या ऊस तोड सगळे सुरू आहे आणि पैशाची लूट भरपूर प्रमाणात चालू आहे. म्हणजे जे फडकरी आहेत पैसे घेतल्याशिवाय ऊस तोडत नाही. दोन दोन हजार दोन दोनशे रुपये गुंठा प्रति घेतात, याच्यावर काय सांगा?
गुंठ्याला शंभर रुपये ड्रायव्हर एंट्री.
नाही, अशा पद्धतीनं जर का ऊस तोडताना काही मंडळी लूट करत असेल, त्याच्यातले दलाल जर का अशा पद्धतीनं शेतकऱ्याकडून पैसे चुकीच्या पद्धतीने वसूल करत असतील तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. आणि अशा पद्धतीने जर कोणी करत असेल शेतकऱ्यांनी तक्रारी दिल्या पाहिजे, त्यांच्यावर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल केले पाहिजे. आम्ही स्वतः सहकार मंत्र्यांना भेटून हे त्यांच्या लक्षात आणून देणार.
शक्तीपीठ महामार्ग आता आपल्या ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर गरीब लोकांच्या जमिनी त्यामध्ये जातात.
विकासाला आमचा विरोध नाही, परंतु जोर जबरदस्तीनं शेतकऱ्यांच्या जमिनी हिसकावून घेऊ नका असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. शेतकऱ्याची परवानगी असेल तर आमचं काही म्हणणं नाही, परंतु शेतकऱ्याची जर का जमीन विकण्याची परवा त्याची मानसिकता नसेल तर जोर जबरदस्तीनं त्या जमिनी घेऊ नका अशी आमची स्पष्ट भूमिका आहे.
ऊस वाहतूक करणारे असतील किंवा शेतकरी असेल, शेतकऱ्यांचाच पैसा बुडवला जातो. जे फडकरी आहेत त्यांना पैसे दिले जातात, पण ते कारखाना याच्यावर जबाबदारी घेत नाही. काय सांगा याच्याबद्दल?
कारखान्यानेच ही जबाबदारी घेतली पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे.